हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल अशा अपेक्षा करूया. आहात ना सगळेजण मग ठीक? बघा आता झाली माझी सगळी कामं. आता तर व्हिडिओ बनवायला लागले बघा, प्रयत्न करायला लागले व्हिडिओ बनवायचा, तरी तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करा. माझ्या मुलाची इच्छा होती म्हणून बनवायला लागले. मला काय ह्यातलं जमत नाही, माझं काय चुकलं असलं तर माफ करा. जमत नसल्यामुळे मी प्रयत्न करायला लागले हळूहळू तुमच्यासमोर बोलायचं धाडस करायला लागले बघा. कारण आम्ही खेडेगावातले असल्यामुळं आम्हाला जास्त धाडस तर होत नाही कॅमेऱ्यासमोर बोलायचं आणि व्हिडिओ टाकायचं. कारण समाजात काय म्हणतील काय नाही असं वाटते का नाही, बरोबर का? लोक काय म्हणतील का लोक काय म्हणतील ह्या विचारानं नको वाटते व्हिडिओ टाकायला. ते मग काय चुकलं तर हे असं बोलले तसं बोलले असं चूक चूक कॅमेऱ्यासमोर बोलायचं म्हणल्यानंतर चूक तर होतच असते, बरोबर का? आपण सहजासहजी असं बोलून जातो, पण कॅमेऱ्यासमोर बोलायचं म्हणलं की असं काय धडधड करते, बोलायला नको वाटते आणि काय चुकतं काय की काय चुकतं काय की असं वाटतंय. कारण आपण कधी असं कॅमेऱ्यासमोर बोललेलंच नसतो की आप काय बोलायचं काय बोल आपल्याकडे बोलण्यासारखं सांगण्यासारखं जगाला आप आणि प्र ह्या जगात अशी कितीतरी स्त्रिया आहेत, जेवढे समाजात स हे आहेत ना माणसं आहेत ना सजीव, म्हणजे त्यांच्याकडे काही ना काही कला तर सगळ्यांकडेच असते, बरोबर का? कुणाला चित्रकलेची आवड असते, कुणाला कशाची कशाची कशा कितीतरी आहेत की प्र असं एक माणूस नाही दाखवायला की त्याच्याकडे कुठली कलाच नाही असं. कारण प्रत्येकाकडे काही ना काही कला असते दाखवण्यासाठी. पण आम्ही खेडेगावातल्या महिला असतो, त्याच्यामुळं आम्हाला कसं जास्त धाडस होत नाही आहे बोलायचं आणि काय बोलावं काय नाही असं विचार आणि आपण बोललो तर काय म्हणतील आपल्याला, काय म्हणतील आपल्याला असं वाटते का नाही, बरोबर आहे. तुम्हाला कसं वाटते बघा, मी म्हणते ते खरं आहे का बघा. कारण असं काळी धडधड करते पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर बोलायचं, चुकतं का काय काय चुकतं का काय, कोण काय म्हणतं का काय आपल्याला. पण मी आता प्रयत्न करायला लागले बघा, थोडं थोडं धाडस करायला लागले. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, प्लीज मला सपोर्ट करा. हळूहळू आता म्हणजे आपलं एकदा धाडस जर झालं ना, एकदा आपलं निर्भीडपणा आला ना आपल्या शरीरात, मग आपण आपल्या इतिहास किंवा आपल्या सगळा जीवनाचा अनुभव सगळं आपण शेअर करतो का नाही समोरच्याला. पण जरा थोडा टायमिंग लागतो सगळ्याच. आता जेवढे जेवढे नवीन यूट्यूबर आहेत ना त्यांना सगळ्यांनाच टायमिंग लागतो. त्यांना कॅमेऱ्यासमोर बोलायचं कसं, व्हिडिओ टाकायचा कसं, जग काय म्हणतील आपली जवळची फॅमिली जन काय म्हणतील असं वाटते का नाही, बरोबर आहे का नाही? माझं म्हणणं खरं आहे का बघा. खरं असलं तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा.
खरं आहे, बरोबर आहे का नाही? मला तर वाटतंय तसं, कारण असं कॅमेरासमोर बोलायचं असं आणि आपण असं बघ असं सहज सहजवरी काय पण शब्द बोलून जातो, पण असं कॅमेरासमोर बोलायचं म्हणल्यावर बोलता येत नाही माणसांना. कारण भीती, एक भीती असते, आत्मविश्वास नसते स्वतःचा. ज्यावेळेस स्वतःचा स्वतःवर आत्मविश्वास असेल ना त्यावेळेस माणूस धडधड धडधड बोलून जाते. कारण निर्भीडपणा आणि भीती मेलेली असते, भीती न राहणार राहतं, त्याच्यामुळे माणूस पटापटा बोलून जाते. पण असं खेडेगावातल्या बायकांना तर होत नाही बघा सहसा. आता आमच्या एवढ्या एरियातल्यांचं सांगते बरं का, आता एवढं आमचं ही खेडेगावच आहे ते आमच्या आसपास सगळी. मग ते इथं एवढं आमच्या इथं तर सध्या तर बघा आमच्या एवढ्या एरियात तर फक्त मीच आता चॅनल चालू केलं आहे बघा. नाहीतर कोणी म्हणते ते कसं चालवायचा, काय चालवायचा, आपली घरची काय म्हणतेली, पाहुणे रावळं काय म्हणतेली, गावातली माणसं काय म्हणतेली, कोण काय म्हणतेली, की बाई असं करायला तसं करा. पण आपण काय वाईट काम करतोय का? आपण चांगलं काम करतोय. चांगलं काम करायचं, चांगल्या कामाला अडथळे तर भरपूर असतात, बरोबर का? वाईट कामाला जास्त अडथळे नसतात, पण चांगल्या कामाला मात्र भरपूर अडथळे असतात. मग आपण चांगलं काम करतोय, आपल्या मनाला माहीत आहे की बाबा आपण चांगलं काम करतोय, मग आपण कशाला कुणाला भ्यायचं? हां, कॅमेरासमोर बोलायला थोडं धाडस करावं लागतं आणि केले. आता आपल्याला यूट्यूबवर बनायचं आहे किंवा काहीतरी क करायचं आहे, आपली ओळख, आपण आता घरातच काम करतोय, बरोबर का? आपण आता समजा आता माझाच अनुभव घ्या, मी दहा पंधरा वर्ष झालं मी कपडे शिवते ब्लाऊजचे, पण मी एवढ्या एरियातच शिवते ना, माझं एवढं मी शिवणार आहे आणि एक दिवस निघून जाणार मी कपडे शिवून शिवून, एक दिवस देवाची देव न्यायला आले की निघून जाणार, पण आपलं नाव अस्तित्व असायला पाहिजे का नाही? तसं म्हणून माझं म माझा मुलगा सतरा वर्षात तो आला, तो म्हणला अगं आई तू फक्त इथंच कपडे शिवती, हीच करते, फक्त तुझं यूट्यूबवर कितीतरी बायका आहेत त्या की तो पण यूट्यूबवर चॅनल टाक, तुझा ब्लाऊज शिवायचा ती, तुझं अस्तित्व कायम राहील यूट्यूब आहे तोपर्यंत, असं तसं. म्हणलं बरं बाबा असं तसं बी असते का रे? म्हणलं हां तसं असते म्हणलं त्यांना, आई तू टाक तरी बघू काय होतंय ती. मग पण बारा व्हिडिओ टाकले आणि तो अचानक वारला. मग ते राहिलेच बघा, ते चॅनल तसंच पडून आहे, आम्ही काही चालूच केलं नाही, तो त्याच्यावर टाकायला वेळ भेटत नाही. ह्याने सतत कामाला जाते तर मग ती मोबाईल आणि त्यांना मग जमत नाही, मला पण जमत नव्हतं. तोच फक्त शिकला होता एडिटिंग करायला, तो तो पण एवढा जास्त एडिटिंग करत नव्हता, शिकला होता पण भरपूर असं मोबाईलवर बघून बघून एडिट करायला शिकला होता. काहीतरी होईल अशी अपेक्षा असतीच की प्रत्येकाला यूट्यूबवर होईल, काहीतरी होईल म्हणून त्यानं केलं होतं चॅनल चालू, पण काय नाही बघा, सक्सेस नाही झाला त्यानं आणि त्यानं अचानक वारला. आज माझ्या आता ह्या चॅनलवर दहा हजार सबस्क्रायबर होत आले जवळजवळ, पण चॅनल काही मॉनिटाईज झालेलं नाही आहे, वॉच टाईम कमी आहे. आणि एवढं सबस्क्राईब बघून तो इतका आनंदी आणि खुश झाला असता, शब्दात सांगणं अगदी अशक्य आहे बघा.
मग त्याच्या त्याच्या इच्छेखातर मी मग दो एक दोन वर्ष काय केलंच नाही मी. मग परत म्हणलं त्याची इच्छा एक होती की अधुरी राहिली आपल्या मुलाची इच्छा की चॅनल चालवायची. त्याचं म्हणणं होतं की मी चॅनल यूट्यूबवर चॅनल चालवावं, व्हिडिओ टाकावं, शिकावं, असं त्याची इच्छा होती. पण मी म्हणायची मी न मी नाही बाबा शिकणार म्हणणार, तू आहे ना, मला कशाला शिकायची गरज आहे, तू मी आपले व्हिडिओ करून ठेवते, तूच तू एडिटिंग करून टाकत जा. आणि मला अजूनही एडिटिंग जमत नाही आहे. प्लीज तुमच्या सपोर्टची गरज आहे, मला सपोर्ट करा. कॅमेरासमोर बोलायला फार मोठं धाडस लागतं आहे आणि धाडस असल्याशिवाय ना तर भीती हृदयात राहते आणि काय बोलावं काय बोलावं धडधड धडधड करते काळीज, बरोबर का? बघा नवीन यूट्यूबवरील वालेशनला बघा सगळ्यांनाच तसं वाटतं आणि त्यातल्या त्यात अजून बायकांना कॅमेरासमोर बोलायचं तर धाडसच होणार नाही. जेंट्स कसे तर बोलतील कारण त्यांच्या जरा धाडस असते, पण बायकांचं धाडस होऊ शकत नाही आहे. त्या मग त्यांना सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की हळूहळू होऊन जाईल, हळूहळू होऊन जाईल की आपण पण हळूहळू सक्सेस होऊन जाऊ, बरोबर का? आपण घरात जसं आपण पटापटा बोलतो तसं कॅमेऱ्यासमोर पण बोलायचं आपलं धाडस एक दिवस होईल आणि आपण पण एक दिवस यूट्यूबवर बनल आणि एक आपण पण एक दिवशी सक्सेस नक्कीच होऊ. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय मी सक्सेस होऊ शकत नाही. प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. आणि माझा वॉच टाईम पूर्ण हो झाला नाही आहे अजून. माझे दहा हजार सबस्क्रायबर झालेत पण वॉच टाईम पूर्ण होई नाही, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची गरज आहे.